नमस्कार, माझं नाव वेदांत पुष्कर बकोळे आहे. मी तुमच्या तुम्हाला सगळ्यांना मराठी मातृभाषा दिन साजरा करून दाखवत आहे. आता करतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जातो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मना मनात रंगते मराठी, आमुच्या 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 रगारगात रांग रंगते मराठी, आमुच्या उडा उडात स्पंदते मराठी, आमुच्या पिला आमुच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहान गात रांगते मराठी, आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. धन्यवाद.